दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात सध्या अवैध धंद्यांचा सुळसुळाट चांगलाच वाढलाय. दररोज शहरातील विविध भागातून देशी बनावटीचे गावठी पिस्तल, देशी दारू तसेच गोवंश तस्करीचे नवनवीन प्रकार उघडकीस येत आहे. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विनापरवाना देशी बनावटीचे गावठी पिस्तल व जिवंत काडतूस बाळगणारा एक इसम पोलिसांनी जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की एक इसम विनापरवाना देशी बनावटीचे गावठी पिस्तल व जिवंत काडतूस बाळगत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने शहरातील लेखानगरकडून राणेनगरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोड लगत पोलिसांनी सापळा रचून आरोपी नामे किरण दिवे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन पंचवीस अन्वये व कलम एकशे पस्तीस प्रमाणे इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे अंमलदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान माने, तेजस मते, स्वप्नील गुंद्रे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, सुनील आहेर यांच्यासह पथकाने केली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.